खूप खूप शुभेच्छा. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्याच्या आढावा बैठकीप्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ तसेच तालुक्यातून व जिल्ह्यावरून सर्व आलेल्या कार्यकारिणी बॉडीतील प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी व तालुका पदाधिकारी. खरं तर दादांनी भाषणामध्ये सविस्तररित्या आणि विस्तृत पद्धतीने सांगितलं, पक्षाचं पद घेतल्यानंतर कशा पद्धतीने त्याला न्याय देता येईल. महिला भगिनी असो, युवक असो किंवा फादरवाडीतले पदाधिकारी, ते अगदीच त्या पद्धतीने दादा प्रोटोकॉल प्रमाणे अंगीकृत राबवतील आणि काम करतील. खरं तर 6 महिने जिल्हाध्यक्ष पद फादरवाडीचं रिक्त असताना सुद्धा महिला बॉडींनी अगदी चांगल्या पद्धतीने काम केलं. प्रदेशवरून सामाजिक उपक्रम ज्या ज्या पद्धतीने दिले गेले ते ते राबवले गेले. पण सगळ्यांचीच एक खंत होती. तर तुम्ही बोलत बोलत म्हणला की गावोगावी 3-4 महिला म्हणजे शाखा अध्यक्ष, शाखा ओपन करणं गरजेचं आहे. कारण की गाव लेवलला जरी 5 महिला पदाधिकारी असतील तर तालुक्या लेवलच्या तिथल्या तालुका अध्यक्ष तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि जर त्या शाखा अध्यक्ष असतील तर त्यांची समस्या तालुका अध्यक्षांना फोन करून सविस्तर लगेच मिटवू शकतात. प्रत्येक महिला भगिनी तालुका अध्यक्षांनी आपल्या तालुक्यामध्ये किती जिल्हा परिषद गट आहेत, पंचायत समिती गट किती आहेत, एक तालुक्यावाईज एक 8 महिन्यातून एकदा जरी मिटिंग राबवली आणि त्या त्या भागातल्या महिला पदाधिकारी एक एक पदाधिकारी ऍक्टिव्ह शोधून बचत गटाच्या माध्यमातून असो, सोशल वर्कर, समाजसेवेची आवड असलेली पदाधिकारी निवडली तर चांगल्या पद्धतीतून ग्राउंड लेवलवरून तालुक्या जिल्ह्यापर्यंत चांगल्या पद्धतीने काम होऊ शकतं. बाकी अगदी सविस्तर पद्धतीने दादांनी सांगितले, वेळेचा अभाव आहे आणि इथून पुढच्या कार्यक्रमात दादा अगदी जोमाने तुमच्या पावलाला पाऊल देऊन आम्ही महिला भगिनी तुमच्या सोबत काम करू आणि पक्ष संघटना चांगल्या पद्धतीने वाढवून अजितदादाचे हात आणखी मजबूत करू, एवढे मत व्यक्त करते आणि माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद ताई. यानंतर तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व सुरेश आबा पालवे पाटील.
आजच्या कार्यक्रमासाठी आलेले आपल्या सर्वांचे लाडके, आपल्या सर्वांचे जिल्हा अध्यक्ष माननीय उमेशदादा पाटील, सोलापूर जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा माननीय वर्षाताई, आता मी सर्व सेलचे अध्यक्ष असं म्हणतो, तालुका अध्यक्ष, युती अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष, ओबीसीचे अध्यक्ष, सर्व सेल सीमाचे अध्यक्ष, सर्व सहकारी आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी 3-4 दिवस मेहनत केली असे आमचे माळशिरस तालुक्याचे अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, दत्तात्रय ढेकळे, आमचे भाचे शरद रुपनवर आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे विशेष मी आभार मानतो. सर्वप्रथम तुम्ही माझी इज्जत राखली सगळ्यांनी ते येऊन, त्याबद्दल सगळ्या तुमच्या सर्वांचे विशेष आभार मानतो. त्याचं कारण दादा असं आहे, माळशिरस तालुका पण बाकीच्या तालुक्यामध्ये एक गट दोन गट असतील, आमच्या तालुक्यामध्ये 3 गट आहेत आणि आमचा होऊ घातलेला चौथा गट आहे. आता याच्यामध्ये बऱ्याचशा वेळेला काय असते की जेव्हा कुणीच नसतं तेव्हा आम्ही असतो, म्हणून आमचा चौथा गट आहे. प्रत्येकजण मोठा होतो, सोयीनं पळून जातो आणि त्याच्या मागे नाही जायचं म्हणून आम्ही आमच्या बरोबर असणारी आमची स्वाभिमानी मंडळी आहेत की जे कधीच प्रस्थापितांना जाऊन मिळत नाही. खरं तर माळशिरस तालुक्यामध्ये प्रस्थापित विस्थापितांच्या वादामध्ये जवळजवळ 1 लाख मतं दादा कायमस्वरूपी विरोधकाचे आहेतच. 1,04,000 असतील की 95,000 असतील, 1,08,000 असतील, पण आहेत. त्याच्यामध्ये ज्यांच्या विरोधात आम्ही भांडलो, संघर्ष केला, ज्यांना आम्ही नेतृत्व दिलं, ज्यांना नेता मानला, आता ते पण त्यांच्याबरोबर गेले. आता इथं राहिलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं किंवा यांचं असं थोडंसं मानसिक खच्चीकरण म्हणू आपण, की ज्याला मोठं करत ते निघूनच जातोय, मग आता कुणाच्या पाठीमागे जायचं, त्यापेक्षा मरू दे म्हणते, राजकारणच नको. पण तरी सुद्धा जेव्हा उमेशदादा येत आहेत म्हटल्यानंतर मी सगळ्यांना सांगितलं की ठीक आहे, भविष्यामध्ये काय होईल माहिती नाही, पक्षवाढीसाठी कुणाला घेतील, ठेवतील, राहतील, जातील, मला माहित नाही काय घडतं. पक्षाच्या दृष्टीने, पक्षाच्या सोयीनं जे असतं ते असतं, करावं लागतं. पण एवढं नक्की आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर, माननीय अजितदादांच्या बरोबर कोणत्याही परिस्थितीत, कुठल्याही स्थितीमध्ये पहिलेही होतो, आताही आहे, भविष्यातही राहणार आहोत. राहिला प्रश्न काय की बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की झेडपीचं काय करायचं, पंचायत समितीचं काय करायचं, नगर परिषदेचं काय करायचं, मग त्याची तिकीट कोणाजवळ द्यायची, का कदाचित उमेदवार परस्पर दुसरीकडे देऊन कुठेतरी जातील. तर मी उमेदवार साक्षी तुम्हाला सांगतो, येत्या इलेक्शनला कुणालाही एबी फॉर्म द्यायचा झाला तर तो माळशिरस तालुक्याच्या तालुका अध्यक्षाकडे येणार आणि तालुका अध्यक्षाने ठरवायचं की तो कोणाला द्यावा. मग भलं तालुका अध्यक्षांनी निवडून येण्याची क्षमता असलेल्या शत्रूला जरी दिला तरी तो आपल्याला मान्य असला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की कमीत कमी एक 4-5 झेडपीचे सदस्य, कमीत कमी 5-7 पंचायत समितीचे सदस्य, काही ना काहीतरी आपली ताकद असल्याशिवाय आपल्याला जिल्ह्यामध्ये कोणी विचारणार नाही. आणि त्याच्यासाठी जी जी काही ताकद लागेल ते आपण उमेदवाराकडे मागू. ते तर म्हणतायत कलेक्टरकडे काय काम असेल तर माझ्याकडे या, एसपीकडे काय काम असेल तर माझ्याकडे या. आता आपल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आतापर्यंत तशी काय तुम्हाला कुठली आवश्यकता भासत नाही. उमेदवार तुम्हाला माहित नसेल, आमचा अध्यक्षच असा आहे की रस्त्यावर उभा राहिला तर रस्त्यावर माणूस जाणार नाही, त्याला ओरडून की नको बाबा. <laughs> शिवाजीराव आहेत, काहीतरी गडबड दिसते, इकडं लोक म्हणते. आणि ताकद आहे त्यांची, त्यांनी सांभाळली. आणि नगराध्यक्ष होते, राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्ष माळशिरसचा, ते आपले तालुक्याचे अध्यक्ष आहेत. सांगायचा मुद्दा असा आहे की कार्यकर्ता म्हणून तुमची भरपूर ससेहोलपट झालेली आहे, वेळोवेळी झालेली आहे. पण आता उमेशदादांसारखाच विस्थापितातून संघर्ष करून जिल्हा अध्यक्ष झालेला माणूस आपल्याला अध्यक्ष म्हणून मिळालेला आहे. मला असं वाटतं की तुमची व्यथा त्यांच्यासारखा कोणी जाणू शकेल असं मला वाटत नाही. त्याचं कारण आहे की त्यांनी पण संघर्ष केलाय, त्यांनी पण त्यांच्या तालुक्यामध्ये पण हाच प्रॉब्लेम होता. किती काम केलं तरी त्या समोरच्याच लोकांना विचार घेतलं जायचं, ह्यांना कायम डावललं जायचं. असं करता करता कसे कसे अध्यक्ष झाले, काय काय झालं आमच्या आम्हाला माहिती. तर सगळेजण सकाळी दादा 10 वाजता आलेत, कारण आम्ही 10चं टायमिंग, तुम्ही 11 म्हणला, आम्ही आपलं 10चं टायमिंग दिलं, ते बिचारे 10 वाजता आले. त्यामुळे तुम्ही सगळेजण थकलेला आहे, मला चांगलं माहिती आहे. फक्त दादा तुम्हाला मी एवढंच सांगतो, राष्ट्रवादीची ताकद नाही असं नाही, ताकद आहे, पण कुणासाठी वापरायची हेच कळत नाही. कारण ज्यांना ताकद देऊ, अचानक उत्तमराव गेले, पोलिंग एजंट सुद्धा माणूस नव्हता. हा मंगेश निंबाळकर त्यांचा नातेवाईक आहे, त्यांनी आमच्या गळ्यात त्यांना घातलं, इथं आले, आम्ही सगळं यंत्रणा लावल्या. 57,000, बरोबर आहे ना, 57,000 मतं आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून, पूर्वीचा भाजपचाही छोटा काही पक्ष असेल, आम्ही म्हणत नाही की आम्ही एकट्याने केलं, 57,000 आम्ही मतं दिली. 57,000 मतं दिल्यानंतर आज तागायत एकदाही रणजित निंबाळकर आम्हाला विचारायला आले नाहीत की तुमचं कसं चाललंय. त्याच्यानंतर विधानसभा आली, भाजप तर्फे राम सातपुतेंना तिकीट मिळालं. आयुष्यभर उत्तमरावने मोहिते पाटलांना पळवून लावायच्या भाषा केल्या आणि उत्तमराव जाऊन मोहिते पाटलांना मिळाले. आणि परत हे कार्यकर्ते हे बसून बसले, आता आपण काय करायचं? युती धर्म म्हणून दादा माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागातून अकलूज पर्यंत आम्ही 22,000 मतांचं दिलं होतं भाजपला. चेक करा. आता अकलूज पासून पलीकडे चालत नाही आमचं, काही फॅक्ट आहे. आतापर्यंतची परिस्थिती हीच आहे की 18,000 20,000 पर्यंत लीड देतो आपण, आणि अकलूजच्या खाली ते जातं ते 4-5 हजारांनी निवडून येतं. आता तर उत्तमराव नको होते, उत्तमरावचं असं म्हणणं होतं की मी 1.5 लाख मतांनी निवडून येणार. उत्तमराव आले किती हजारांनी? 10 हजारांनी. म्हणजे विरोधातली माणसं विरोधात आहेत, विरोधातली माणसं कुठेही गेलेली नाहीत, परंतु त्याला नेतृत्व देणारा, पुढे येऊन उभा राहणारा माणूस नाहीये. आम्ही आहे, पण मी माझ्या धावपळीमध्ये असतो. मी असं म्हणत नाही दादा मी 100% ह्यांना मी न्याय देऊ शकतो असं माझं म्हणणं नाही. आणि मी ह्यांना न्याय देऊ शकत नसताना सुद्धा माझ्या प्रेमासाठी एवढे बिचारे सकाळपासून येऊन थांबलेत. त्याच्यामुळं विशेष म्हणून मी ह्यांचा अगदी हात जोडून आभार मानतो की ह्या बिचाऱ्यांनी आमची इज्जत वाचवली म्हणून म्हणतोय. नाहीतर उमेददादा म्हणले असते काय बाता मारताय, तिच्या आयला मोठं मोठं बोलताय, तुमच्या तिथं आलो तालुक्यामध्ये 10 लोक नाही ती.
पण माझी इज्जत गेली असती, ती तुम्ही सांभाळली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा आपण कार्यकारी निर्णय करू तेव्हा मी परत तुम्ही दादा सांगतो, तेव्हा जी माझी माणसं आहेत राष्ट्रवादीची, अजितदादा प्रेम करणारी माणसं आहेत, त्याच्यावर अन्याय करू नका. तुम्ही कोणालाही पद द्या, पण जे माणूस खडं खाऊन खडं माती खाऊन दादांसाठी उभा राहिलाय, जो 5 जूनच्या सभेसाठी 150-200 गाड्या करून आम्ही मुंबईला आलोय, दादा सोलापूरला आले तर 150-200 गाड्या करून आम्ही सोलापूरला गेलोय. आणि ह्या माणसांची परिस्थिती नाही की खिशातून खर्च करायची, तरी सुद्धा कोणी एक गाडी, 2 गाडी, 10 गाडी, 5 गाड्या करून आलेत ना, दादांच्या प्रेमासाठी आलेत. तर दादा माझे हात जोडून विनंती आहे की ज्यांचं दादावर प्रेम आहे, ज्यांची दादावर निष्ठा आहे, त्यांचा फक्त तुम्ही अवमान करू नका. आम्हाला पदाची गरज नाही, आम्हाला कलेक्टरची गरज नाही, आम्हाला एसपीची गरज नाही. जिथं आम्ही उभे आहे कलेक्टर तिथं आला पाहिजे, एवढी ताकद आहे आमची. जिथं आम्ही उभा आहे एसपी भेटायला आला पाहिजे, एवढी ताकद आहे आमची. आम्हाला कोणाची गरज नाही. गरज पडली तर एवढीच गरज आहे की आमच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे. आम्ही स्वाभिमानी माणसं आहे. आम्ही आमच्या आयुष्यामध्ये मोहिते पाटलाचं मिंधन आहे, उत्तमरावचं मिंधन आहे आणि भाजपचं मिंधन आहे. हा दादाच्या प्रेमाचं मिंध आहे आम्ही. आणि दादाने आमच्यावर प्रेम केलं, त्या प्रेमाचं आम्ही मिंध आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जो सामान्य कार्यकर्ता आहे, जर तुम्ही सामान्य कार्यकर्त्याला ताकद दिली तर हा कार्यकर्ता माळशिरस तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पार्टी उभा करून दाखवेल, याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. तर आदरणीय दादांनी, माननीय उमेश दादांनी, आपल्या जिल्ह्याच्या महिला अध्यक्षांनी, युतीच्या अध्यक्षांनी, तालुक्याच्या जिल्ह्याच्या युवक अध्यक्षांनी, सगळ्यांनी माळशिरस तालुक्यामध्ये ज्याला पद देत असताना तो निष्ठावंत आहे का नाही एवढी एकच खात्री करा. कुणालाही द्या, पण तो निष्ठावंत असला पाहिजे. उद्या मी जरी पळून गेलो तर माझ्या मागे नाही आलं पाहिजे, तालुका अध्यक्ष माझ्या मागे आला नाही पाहिजे, असा अध्यक्ष नेमा. उद्या हा अध्यक्ष निवडून गेला तर कार्यकारिणी नाही गेली पाहिजे, तो अध्यक्ष कुठे जाऊ द्या. जी लोक आहेत तेवढे आहेत. दुसरा किस्सा सांगतो दादा, 2007 ला माननीय पवार साहेबांनी सुधाकर पंताला सांगितलं की पाल्यांच्या घरी तिकीट द्यायचं आपल्याकडं. अजितदादांनी सांगितलं, मला तिकीट दिलं नाही, पण ह्या सर्वसामान्य लोकांनी मोहिते पाटलाच्या विरोधात मला 2007 ला निवडून दिलं. अपक्ष आमच्या विरोधात भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, मनसे, शिवसेना सगळीच आमच्याबरोबर.
5 साली, 5 साली, 6 साली.
7 आणि ह्या लोकांच्या प्रेमामुळे मी आहे. आज सुद्धा कुठेही आम्ही उभा राहू द्या, कुठेही जाऊ द्या, ही बिचारे आमच्या बरोबर आहेत. तर जे दादांवरती प्रेम करतात, निष्ठा करतात, त्यांचा मान सन्मान राहावा एवढीच माझी विनंती आहे. आता माझं भाषण संपल्यानंतर तटकरे साहेबांच्या वेळी सुद्धा आपण केक बाहेर कापू. आणि ह्या सर्व प्रमुख मंडळींना मी विनंती करतोय ते आपण दालच्या शिरा वगैरे जेवणासाठी बनवले. स्वतः उमेदवारांनी कुठे हॉटेलमध्ये न जेवता आपल्या बरोबर बसून खायचंय, महिला अध्यक्षांनी खायचंय, मग जायचंय. नाहीतर दादा जायचं हॉटेलमध्ये आणि आपण खायचो दालच्या, असं नको आहे.
सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर जेवू, कुठेही बाहेर जायला.